नमस्कार मंडळी, सावळ्याची जणू सावली ही मालिका झी मराठीवरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. या मालिकेत सध्या नवनवीन ट्विस्ट पाहायला मिळतात. असाच एक मोठा ट्विस्ट या मालिकेच्या प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. याबाबत स्वतः झी मराठी वाहिनीने सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. या पोस्टमध्ये पाहायला मिळतंय, सारंग हा एका मुलीला मिठी मारताना दिसतोय. सारंगच्या चेहऱ्यावरचा रंग उडवणारा हा बाहुपाश कोणाचा, असं म्हणत झी मराठीने ही पोस्ट शेअर केली आहे. तर या पोस्टमध्ये पाठमोऱ्या अभिनेत्रीचा फोटो पाहून बऱ्याचशा नेटकऱ्यांनी विविध प्रकारचे तर्क लावले आहेत. कोणी सांगते ही दुसरी अभिनेत्री आहे, तर कोणी सांगते सावलीचाच मेकओव्हर झालाय. तर मित्रांनो, या फोटोमध्ये सारंगला ज्या मुलीने मिठी मारली ती मुलगी दुसरी तिसरी कोणी नसून सावलीच आहे. तर मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही या मालिकेत चष्मा लावलेली सावली पाहिली होती, परंतु आता या मालिकेत सावलीचा एक वेगळाच रूप पाहायला मिळणार आहे. या फोटोमध्ये तुम्हाला सावलीचा नवीन लुक देखील पाहायला मिळतोय. तर मालिकेतील सावलीचा हा बदललेला लुक पाहायला तुम्हाला आवडणार का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच सावळ्याची जणू सावली या मालिकेबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.